हॅलो मित्रांनो मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सुखी राहायचे असेल तर चार लोकांची मदत कधीच घेऊ नका ही कथा खूप माहितीपूर्व आणि प्रेरणादायी आहे त्या चार गोष्टी कोणत्या ज्या कावळ्याने सांगितल्या आहेत तर मित्रांनो ते चार लोक कोण आहेत ज्यांच्याबद्दल कावळ्याने सांगितले आहे की तुम्ही उपाशी मरा पण त्यांच्याकडे कधीही मदतीची याचना करू नका या कथेद्वारे जाणून घेऊया मित्रांनो तुम्हाला विनंती करते की आमची कथा पूर्णपणे ऐका आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या चॅनलवर राहा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन दर्शक म म्हणून आला असाल तर जर तुम्ही अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन देखील दाबा चला मित्रांनो आणखीन उशीर न करता थेट कथेकडे जाऊया मित्रांनो एकेकाळी एक एका जंगलात एक आपत्ती आली होती अशी कशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात वर्षभर पाऊस पडला नाही पाण्याचा एक थेंबही पाऊस पडला नव्हता त्यामुळे जंगलात राहणाऱ्या पशु पक्ष्यांसाठी खायला काहीच शिल्लक राहिले नव्हते सर्वजण भुकेने मरत होते पशु पक्षी हळूहळू ते जंगल सोडून द्यायला लागले मित्रांनो त्याच जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती कावळ्याची ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती कावळ्याची या मादी कावळीला खूप भूक लागली होती कारण तीन दिवस झाले होते कावळीला काही खायला मिळाले नव्हते कावळी बसून फांदीवर इकडे तिकडे पाहत होती कुठेतरी खायला काहीतरी शोधत होती तोपर्यंत काय होते की त्याच झाडाखाली एक कोल्हा मासाचा तुकडा घेऊन येतो कावळीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटले आणि कावळी कोल्ह्याला म्हणाली कोल्हे दादा मी तीन दिवसापासून उपाशी आहे आपण या मासांचा थोडासा तुकडा आम्हाला दिला तर तुमचे खूप उपकार होतील मित्रांनो कोल्ह्याने कावळीकडे पाहिले आणि पाहिले की कावळी तिच्या पतीसोबत कावळ्यासोबत बसली आहे कोल्हा हुशार होता कारण ते तुम्हाला माहिती आहे की कोल्हा एक चलाक प्राणी आहे कोल्ह्याला वाटले की या मांसाच्या तुकड्याने आपले पोट पूर्ण भरणार नाही आणि कावळीला आपल्याकडे बोलावण्याची ही चांगली संधी आहे आणि कावळीजवळ येताच आपण तिला मारून खाऊ मग आपले मित्रांनो मग कोल्हा कावळीला म्हणाला घाबरू नकोस कावळी ताई खाली आहे आणि मी तुला हे मासाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला देतो मित्रांनो कावळी तयार होते आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो कावळा म्हणतो वेडी झालीस का अगं तो कोल्हा आपला शत्रू आहे हा एक भिकारी आहे जर तू खाली गेलीस तर तो तु तुला मारून खाईल कावळी म्हणते की असं काही होणार नाही मी नक्कीच जाईन तो असे करणार नाही कावळा पुन्हा समजावतो माझा मुद्दा समजून घे त्यांच्याजवळ जाऊ नको हो नाहीतर तो तुला मारून खाईल तरी कावळीला कावळ्याचं बोलणं समजत नाही तर कावळा म्हणतो तुला असे समजणार नाही चल तुला एक गोष्ट सांगतो मग तुला समजेल माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐका आणि नंतर पुढे जायचं की नाही ते ठरव मित्रांनो कावळी तिथे बसते कोल्ल्याजवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते कावळा बोलू लागला आणि समजावू लागला एक कावळी काही काळापूर्वी पाच जंगला याच जंगलात एक वटवृक्ष होता आणि या वटवृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते म्हणजे पो, पोप पोपटांची जोडी असायची आणि दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षात एक साप राहत होता इथे मैनेने घातलेली सगळी अंडी तो साप खात असे न मैना जेव्हा अन्नाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन अंडी खात असे कधी कधी साप पिल्लांनाही खात असे हे पाहून मैना खूप अस्वस्थ झाली मैन्यासोबत असे अनेकदा घडले मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली पोपटही बसून रडत होता मग काय पाहिलं की त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पानकावळा मैना रडते हे पाहताच पानकावळ्याने मैनाला विचारलं मैना काय झालं तू रड रडत का आहेस मैनाने संपूर्ण कहाणी सांगितली आणि म्हणाली माझ्यासोबत असे अनेकदा घडले आहे प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते प्रत्येक वेळी जेव्हा मला मुले होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडे आणि मुले खातो याचा आम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आम्ही काही करू सुद्धा शकत नाही आम्ही त्याच्याशी लढूही शकत नाही तो खूप धोकादायक आहे तो खूप दुष्ट आहे महिनाची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पान कावळ्याला दया येते आणि पान कावळा म्हणतो तू आमच्याबरोबर चल जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे मैना म्हणते तू काय बोलतोस मला समजले नाही मग पानकावळा सांगतो जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो आणि त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केले पाहिजे मैना म्हणाली ते कसे मग पानकावळा सांगतो जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडून आणि थोड्या अंतरावर मुंगुसाचं बिल आहे आणि त्या मुंगुसाच्या बिलाच्या दारात आपण एक मासा ठेवू पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवू असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवू मुंगूस बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल मग तुमच्या शत्रूचा नाश होईल मित्रांनो महिनाने पान कावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते सर्वप्रथम मासे मुंगुसाच्या बिलाच्या दारात ठेवते त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा असं करत करत सापाच्या बिलाच्या दारापर्यंत पोचतात आणि दारावर एक मासा ठेवून वर झाडावर बसतात आता पानकावळा मैनाला म्हणू लागला आता थांब थोडा वेळ थांब आता बघ काय घडतय ते मित्रांनो काही वेळाने काय होते जेव्हा मुंगूस त्या बिळातून बाहेर येतो आणि जेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला तेव्हा तो देवाचे आभार मानू लागतो आणि म्हणतो प्रभू आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे जे अन्न आमच्या समोरच आणले आहे मुंगूस मासा खातो त्यानंतर मुंगूस परत पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो मग तो तो सुद्धा मासा खातो मग पुढे सरकतो आणि त्याला एक एक, -एक, -एक मासे मिळत राहतात आणि तो एक एक मासा खात खात तो साप जिथे राहत होता त्याच ठिकाणी आला त्याच्या दारात एक मासा पडलेला होता मुंगुसाने मग त्याने विचार केला याचे कारण काय एक एक करून मासे मला मिळत राहिले आणि आम्ही खात राहिलो आणि इथे आलो ते कोणाचे तरी घर आहे असे दिसते आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का, का? माहीत नाही चला थांबूया आणि पाहूया या बिळातून कोण बाहेर येतोय मित्रांनो तो मुंगूस त्या सापाच्या वेळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो त्याला वाटतं की कोणी असेल तर काही वेळा तो नक्कीच त्यातून बाहेर येईल मित्रांनो काही वेळाने जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप, ते साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होतं शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पान कावळ्याला हाक मारते भाऊ मी मनापासून तुझे आभार मानते कारण या सापामुळे मी ख खू खूप अस्वस्थ झाले होते आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केले मी तुमचे खूप आभारी आहे मैना खूप खुश झाली इकडे मुंगुसाला दिसले की वर पोप पोपटांची जोडी बसली आहे त्यामुळे मुंगुसाला समजले बरं याचा अर्थ असा की हा सापळा ह्या महिन्याने रचला होता तेव्हा मैना मुंगुसाला सर्व कथा सांगते त्यानंतर मुंगूस म्हणतो मैना तू वरून माझे आभार मानत राहशील का की खाली येऊन थँक्यू म्हणशील मित्रांनो ती मैना मुंगुसाजवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनाला मारतो आणि मारून खातो पोपट विचार करतो की तो एका शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला मित्रांनो हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की महिना एका शत्रू पासून सुटते पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते कारण तो मुंगूस शत्रू आहे तो आपल्याला सोडणार नाही हे ती विसरली होती म्हणूनच कावळी आता जाऊ नकोस तो तुझा आणि माझा शत्रू आहे तो तुम्हाला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघांची कधीच मदतीची याचना करू नये कावळेने विचारले कोण चौघे कारण कावळ्याबद्दल कावळीची कुतूहलता आता वाढतच चालली होती कावळी विचार विचारू लागली की कोणती चार माणसं आहेत ज्यांच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये मग मा कावळा सांगतो प्रथम तुमचा शत्रू जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही तो तुमच्यावर हल्ला करेल आणि तुमचे नुकसान करेल तुम्हाला ठार करेल त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये दुसरा ग्रविष्ट तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधीही जाऊ नका कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला काही देणार नाही तिसरा कपटी माणूस आहे मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका कारण जे ढोंगी असतात ते फसवे शब्द बोलतात आणि फसवणूक नक्कीच करतात ते मदत करणार नाहीत परंतु ते त्यांच्या कपटीने तुम्हाला कुठेतरी अडकवतील ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून जातील त्या ज्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल आणि तुम्हाला कळणारही नाही त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नये चौथा व्यसनी आहे कधीही व्यसनी व्यक्तीकडं मदतीसाठी भीक मागू नका जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल वाटेत उभे असताना तुम्हाला कोणतेही वाहन सापडत नाही आणि कुठून तरी एक मंत्र मद्यधुंद दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याला हात करता तो थांबतो आणि त्यांच्या बाईकवर तुम्ही बसता तो दारूच्या नशेत असल्यामुळे नशेत असलेला माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हाला माहीत आहे तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल किंवा खड्ड्यात पाडेल स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल त्यामुळे मध्यधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका कावळ्यांचं बोलणं ऐकून कावळीला समजलं की तिचा नवरा कावळा खरं बोलतोय म्हणून ती कोल्ह्याजवळ जात नाही मित्रांनो ही कथा आपल्याला एक धडा शिकवते की उपाशी मरा पण या चार लोकांकडे मदतीची याचना कधीच करू नका कपटी शत्रू ग्रविष्ट नशखोर अशा लोकांकडे मदत मागायला गेला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही तुमचे नुकसान होईल तुमचा अपमान होईल